Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील ऊर्जा आपल्या जीवनावर थेटपणे परिणाम करत असते. घरातील नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपले आरोग्य, संपत्ती आणि सौख्याला बाधा पोहोचवू शकते. पण यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. तुम्ही आतापर्यंत तुरटीचा वापर ह्या पाणी स्वच्छ करायला केलेला असेल, परंतु आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी तुरटीचा वापर हा सगळ्यात उत्तम उपाय म्हटलं जातं. तुरटी ही आपल्या आयुर्वेदिक आणि पारंपरिक ज्ञानामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. वास्तुदोष दूर करण्यासाठी तुरटीचे वेगवेगळे उपाय आहेत. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून हे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth नक्की लिहा. आता तुरटी ही एक नैसर्गिक खनिज आहे. याला इंग्रजीत ॲलम असं म्हटलं जातं. तुरटीला विशिष्ट शुद्धीकरण गुणधर्म आहे, त्यामुळं पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी वापरलं जातंच, पण त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जेला दूर करण्यासाठी देखील तिचा उपयोग होतो. तुरटीचा उपयोग जर घरामध्ये केला तर घरामध्ये सकारात्मकता, शांतता निर्माण होते असं सांगितलं जातं. आता तुरटीच्या साहाय्याने नेमका कसा काय वास्तुदोष आपल्याला दूर करता येतो तर बघा, त्यासाठी काही सोपे सोपे उपाय सांगितलेले आहेत. तर घराच्या मुख्य दरवाजाजवळ एका छोट्या वाटीमध्ये तुरटी ठेवावी, यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेशच करत नाही. घरातील कोपऱ्यामध्ये ठेवलेल्या पाण्याच्या भांड्यात तुरटी टाकावी आणि हे भांडे आठवड्यातून एकदा तरी बदलावे. त्यानंतर एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्या तुरटीचे खडे टाकावे आणि या पाण्याने घर पुसल्याने घरामधली नकारात्मकता कमी होते असं मानलं जातं. तुरटी गरम करून त्याचा धूर जर घरात फिरवला तर घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडून आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण देखील तयार होतं. तुरटीमुळं हवेतील जंतूसुद्धा नष्ट होतात, त्यामुळं आरोग्यदायी वातावरणसुद्धा तयार होतं आणि वास्तुदोषामुळे निर्माण होणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे ती तुरटीच्या वापरानं नष्ट होते. जर वास्तुदोष दूर झाला तर आर्थिक स्थितीमध्येही नेहमी सुधारणा होत असते, त्यामुळं घरातील वाद असेल, तणाव असेल कमी होतात. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक दिशेला विशिष्ट महत्त्व आहे. ईशान्य दिशेला तुरटी ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा वाढते. दक्षिण दिशेला जर तुरटी ठेवली तर आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. पश्चिम दिशेला जर तुरटी ठेवली तर आर्थिक स्थितीमध्ये देखील सुधारणा होते. तसंच उत्तर दिशेला जर तुरटी ठेवली तर घरातील संबंधांमध्ये सुधारणा होते.
तुरटीचा जो काही प्रभाव आहे तो अधिक वाढवण्यासाठी तिच्यासोबत मंत्रोच्चार करणे देखील फायद्याचं ठरतं. म्हणून तुरटीचा उपाय करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जप तुम्ही नक्की करा. त्यामुळं शांती आणि सकारात्मकता निर्माण होते. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी तुरटीसोबत ओम वासुदेवाय नमः, ओम वासुदेवाय नमः हा मंत्र जपावा. घरामध्ये आनंद आणि सुख शांतीसाठी ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणावा. आता आपण जे काही वापरलेलं पाणी आहे ते शुद्ध करण्यासाठी तुरटीचा उपयोग करतो. दिव्याजवळ तुरटी ठेवल्यामुळे पूजेचा सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळं तुरटीचा वापर केल्याने वातावरण पवित्र होतं असं तज्ज्ञांकडून देखील सांगितलं जातं. आता तुरटीचा प्रभावी वापर करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण तुरटी ही नेहमी स्वच्छ वापरावी. वापरानंतर तुरटी बदलून ती स्वच्छ धुवून ठेवावी. योग्य दिशेमध्ये तुरटी ठेवावी. तुरटीचा योग्य प्रकारे वापर केल्याने घरातील वास्तुदोष नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मकता, आनंद, ऊर्जा, शांतता निर्माण होते. आता तुरटीचे अगदी सोपे सोपे उपाय सांगितलेले आहे, त्यासाठी तुम्हाला फार खर्चही लागणार नाही. त्यामुळे तुमच्या घरी हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटू नवीन अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth. जय जय Swami samarth.